पण आता मी कुणालाच पाठिंबा नाही म्हणल्या तरी कसा तुम्ही असं म्हणत आहात पण तुमचा इम्पॅक्ट दिसला असं दुसऱ्या म्हणून मोदींना म्हणजे हा जरांगे इम्पॅक्ट जरांगे, फॅक्टर दिसून आला का लोकसभेमध्ये काय चुकीचं करतोय हे बघा नोकरदारात आमच्या भरती वाढाना त्यांची पदोन्नती होत नाही दहा टक्के दिलं पोरांच्या कामाला नाही आलं मग काही नेत्यांनी भाजपाच्या काही म्हणतो मी तुम्हाला जिल्हा लेवलच्या बरं का त्यांनी लोकांना आव्हान केलं काम करा म्हणून पण भाजपातला जो गोरगरीब मराठा मतदार आहे त्यांचा त्यांच्यासोबत आहे त्यांच्या पक्षाबरोबर आहे आणि त्यांच्या पक्षात पण आहे त्यांच्याच भाजपातल्या मराठ्यांना सामान्याला असं वाटायला लागलं की दहा टक्के दिलं आहे थांबल्यात पोरांच्या कामाला या नाही मग यांच्या बाजूने कारायचं त्यांनी दहा टक्के द्यायचं होतं तर खरं द्यायला पाहिजे होतं जरी चार दोन नेते तिकडे गेले म्हणजे मराठा समाज नाही आहे आम्ही ते तीन टक्के सोडूनच दिलेत आता शंभर टक्के मराठ्यांपैकी कारण सगळ्यांना कळतय की आपल्या लेकरात ले वाढलो आणि मी काय वाईट करतोय सगळ्या मराठ्यांचा कल्याण हवा म्हणून मी लढतोय मी दुष्पनी कोणासाठी अंगोर घेतली सगळ्या मराठ्यांसाठी विधानसभेला संदर्भात मराठा समाज गणित बिघडवणार का गणित नाही बिघडवणार त्यांचं त्याला येऊनच देणार नाही गणित बिघडायचं कसं संबंध मैदानातच मी राहणार आहे जर सगळ्या सोयरीच्या अंबलबाजीवनी मराठा आणि कुणबी एकाचे हो कायदा जर पारित नाही केला तर मी मात्र मैदानात जाणार आहे पण दिले तर राजकारण माझा मार्ग नाही देवेंद्र फडणवीस साहेबाला शिंदे साहेबाला माझं सांगणं की तुम्ही आमचं हा आहे ते हक्काचं द्या तुम्ही गुन्हे मागे घेऊ म्हणले होते ते घ्या आम्हाला राजकारणात यायचं नाही पण जर नाही केलं तर मग मात्र दोनशे अठ्ठ्याऐंशीमध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक आम्ही निवडणूक लढवणार आहेत मी नाही राजकारणात राहणार पण घोर घरे महाराज देणारा बनवणारे आणि यांना कायमचं त्याच्यातून घालणार आहे थँक्यू धन्यवाद चार तारखेपासून संभाजी महाराजांबद्दल बोलतो संभाजी महाराजांना काय भावना धर्मवीर छत्रपती संभाजीराजे यांच्या जयंतीनिमित्त महाराजांच्या चरणी नतमस्तक झालो आहे आणि देशवासियांना छत्रपती धर्मवीर संभाजी शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांनाही शुभेच्छा देतो आंदोलनाबाबत लोकांना जा हे आहे की नेमकं कशा पद्धतीचं जूनमध्ये आंदोलन असेल पोषण कधी असेल सभा कशी कधी असेल या संदर्भात उपोषण चार जूनला आहे आठ जूनला सभा आहे उद्या आम्ही एक वाजता नारायणगडावरती सगळे लोक पाणी करायसाठी चाललो आहे तिथली काय तयारी आहे कशी तयारी आहे या संदर्भात उद्या चाललो आहे आम्ही नारायणगडावरती कशा स्वरूपाची तयारी काय तयारी झाली कारण इथं अंतरवालीत आम्ही एकशे सत्तरमध्ये घेतला कार्यक्रम एकरमध्ये आमचे पन्नास हजार स्वयंसेवक हो आम्हाला तिथं चटणीला सुद्धा पुरले नव्हते तर तिथं काय तयारी हे बघणं खूप गरजेचं आहे म्हणजे कोणत्या कोपऱ्यात स्वयंसेवक उभारायला हे सुद्धा कळालं नाही एवढी गर्दी सहा करोड यायचं उद्या पाणी करायला आहे त्यानंतर चार जून जून रोजी जून रोजी मतदानाची मोजणी आहे आणि त्याच दिवशी तुम्ही उपोषणाला बसणार असं म्हणतात काय क्या वेळ काय आहे आणि चार जूनचाच मुहूर्त काय नाही नाही असं काय नाही मुहूर्ताचं असं काहीच नाही माझं कधी मुहूर्तावर नाहीच आहे परंतु आता आनंद आम्हाला याच्यात स्वतःच्या लेकरला न्याय देण्यात त्याला आरक्षण मिळण्यात आता समाज सगळ्या पक्षात असल्यामुळं थोडे इकडे तिकडे पळत होते आता ते जर एकत्र येते त्यांच्या लेकराच्या न्यायासाठी आता आमचे पुन्हा एकत्र येऊन स्वतःच्या लेकराच्या न्यायाची लढाई लढणार आहेत कारण मराठा कोणताही असू द्या कोणत्याही पक्षाचा असू द्या दहा टक्के दिलेलं आरक्षण या पोलीस भरतीमध्ये ते कामाला आलेलं नाही त्यामुळं मग तो भाजपचा गोरगरीब मराठा असो श्रीमंताला काय बोलून उपयोग नाही असं वाटतंय पण सामान्य त्यांचा जो असेल त्यांच्याही लेकराचं वाटलंच झालंय दहा टक्के पण ते कुठं लागू झालंय चार जून रोजीचं चा कसं असेल किती वाजता बसणार आहेत कारण सगळीकडे मतदानाची मोजणी असेल सरकार स्थापनेचं असेल सगळं असेल तुमचं टायमिंग कसं सकाळी नऊ वाजताच सुरुवात करणार आहेत सकाळी नऊ वाजल्याला बसणार आम्हाला ना अमर साखळ्या सोकळ्या करीत नाही सगळं आणि जनतेला काय हवाना काय आव्हान असत्या उपोषणानिमित्त आले त्यांचा आशीर्वाद आहेच माझ्या पाठीशी सहा करोड मला हटत नाही तुमच्या आंदोलनाला उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी गावागावामध्ये आंदोलन सुरू होते लोकांचे वेगळ्या पद्धतीने आंदोलन सुरू होतं यावेळेस तुमचं काय म्हणणं आहे त्या सगळ्यांना आवाहन काय आहे आंदोलन पण शांततेत माझ्या समाजाला मला आवाहन करायची आता गरज पडत नाही कारण त्यांचा मुलगा म्हणून बसतोय त्यांना काळजी आहे ते ताबडतोब शांततेत आंदोलनं करतायत आणि सरकार यावेळेस वेळ येऊ देणार नाही असं वाटतं सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करायला आणि मराठा आणि कुणबी एकच आहे यासाठी म्हणजे सोयऱ्यांचा विषय आहे का सगळे असणार आहे का नारायणगडावर आंतरवाली आणि नारायणगडावर हो। राज्यामध्ये कशा पद्धतीची सभेची तयारी सुरू गावागावात लोक कामाला लागलेत की घर सहकुटुंब राज्यातला सहा करोड मराठा नारायणगडावरती येणार आहे परंतु नारायणगडावरती काय तयारी त्या लोकांची गैरसोय नाही झाली पाहिजे लोक तर पडले नाही पाहिजे अंतरवालीत सगळ्या सुविधा असताना इतके हाल झाले उगा हट्ट करायचा म्हणून करणारातला मी नाही झालीच पाहिजे आणि लोक तर पडले पाहिजेत का मग त्यामुळं मी उद्या प्रत्यक्ष जाऊन तिथं बघणारे सगळे बरेचसे मराठवाड्यातून बी कार्यकर्ते येणार आहेत ते बघण्यासाठी की खरी तयारी तिथं काय तीन टप्पे झाले लोकसभेचे आता दोन टप्पे तीन टप्प्यामध्ये तुम्हाला मराठा आंदोलनाचा आणि एकंदरीत मराठा मतांचा काय परिणाम जाणवला काय स्थिती आहे मी आता नाही आहे त्याच्यात मी निवडणुकीत नाही आहे मी कोणाचा प्रचारही केला नाही कोणाला निवडून आणा म्हणलो नाही कोणाला काय म्हणते त्याला महायुतीला पाठिंबा नव्हता ना महाविकास आघाडीला होता ना, ना कुठल्या राज्यातल्या पक्षाला होता मी नव्हतं फक्त एक सांगितलं बा समाजाला पाडा कारण त्याच्यातलं मोठी ताकद आहे कारण मी नाहीच आहे त्या प्रक्रियेत कळणाराला कळाले नाही आता मी त्या प्रक्रियेत नाही म्हणल्याच्या नंतर तुमची भूमिका जरी असली तरी काहीतरी तुमच्या समोर दिसलं असेल ना मराठी काय केले हा बघा दादा एक मात्र झालंय मोदी साहेब कधीच इतक्या वेळेस महाराष्ट्रात आले नव्हते मोदी साहेब सध्या महाराष्ट्रातच येत झोपालाच इथं येते गोवाधड्या का धड्या आणल्या असतात ईद झोप दे म्हणजे हे मराठ्यांच्या याला म्हणते मोदी साहेब कधीच मीडियाच्या समोर आले नाही दहा वर्ष आता एक एक घंटा व्यासपीठावरच बोलते ते तिसरं त्यांनी स्वतःच्या पक्षाचा प्र चिन्हाचा प्रचार सोडून दुसऱ्याचा कधीच केलेला नाही यावेळेस ते कोणाचा पण करते हे त्यांच्यावरती वेळ फक्त भाजपाच्या काही स्थानिक इथल्या चार पाच महाराष्ट्रातल्या भाजपाच्या नेत्यामुळे आली की त्यांच्यात प्रचंड मराठ्यांविषयी दलितांविषयी मुस्लिमांविषयी बारा बलुतनदारविषयी खूप द्वेषी त्याचं कारण सांगतो मी धनगर बांधवांचा आरक्षणाचा एसटी टीमधला विषय त्यांनी सांगितलं एसची एस टी तीन ओबीसीला धक्का लागू देणार नाही म्हणजे धनगर बांधवांचा सुद्धा कार्यक्रम केला येईल त्याचा अर्थ असा होतो मग धनगर बांधवांनी तरी का पळावं असे आता कुजबूज गोर गरीब धनगर बांधवा सुरू झाले चाल आता निवडणूक संपले आता नाव सांगायला हरकत नाही कोण आहेत ते चार पाच दे फडणवीस साहेबच ना फडणवीस साहेब ते रे नाम एके ते दादा दा पाटील ते आपल्या इकडे असतात बघा का वगळीला वाड्याला खेकडे असते त्याचा भांग पाडित माया माग लागत काय गरज होती त्याला मी त्याला काही बोललो का ते माया माग लागलं घेण नेणं काही गरज नसतं आणि फडणवीस साहेबांनी खरं सांगतो मी हे द्वेष सोडून द्यायला पाहिजे आम्ही भाजपाच्या विरोधात कधी नव्हतो असण्याचं कारण नाही त्यांनी मराठ्यांचा द्वेष सोडून द्यावा आई बहिणीवरती हल्ले केले परत त्यांच्यावर केसेस केल्या लाखो पोरांवरती केसेस गेल्यात के लाखो पोरांवरती केसेस गेल्यात के महिला तडीपार केल्यात आणि तो तेरे नाम म्हणतो ते कोल्हापूरचा तेव्हा गाजपाने तेव तो म्हणतो दहा टक्के आरक्षण दिलं मी गैरसमज करतो मी आणि ते काय म्हणते परत मी मला मागितलं होतं मला चला। मला एकट्याला ते म्हणत आहे मला एकट्याला त्यांनी मागितलं होतं मला म्हणजे मी मागितलं होतं मला प्रमाणपत्र द्या आणि दिलं नाही म्हणून मी मा मराठवाड्याला मागितलं आणि मराठवाड्याला दिलं नाही म्हणून राज्याला मागितलं काय काही गोळा करून आणलं काय कुठून ते काच पण कचरा सडा नाही धड काही कुठं टाकता येई असं कचरा फडणवीस साहेबांनी हा घ्या असली संपलेली आणि मोदी साहेबवर वेळ आहे मोदी साहेब महाराष्ट्रात इतके वेळेस आले नव्हते सोलापूर सोलापूरची तीन सभा झाल्या गहू त्यांच्या इतकी भजिती चालली त्यांची हे आग घ्यासली आहे मी त्याचा वाटा गेलो नाही काय नाही तर माझ्या वाटा गेलं हा फडोणीस साहेबांनी एक मार्क द्यावा लागते कारण ते दिले पाहिजेत की परवा कुठंतरी दोन चार दिवसापूर्वी त्यांची फ्लेस झाली त्यांनी मान्य केलं की जरंगे पाटील पंचायत पक्षाला पाठिंबा दिलेला नाही ते खरं बोलले जिंदगी त्याबद्दल त्यांना मार्क आहेत आणि दुसरे जे मराठ्यांच्या विरोधात आवडत होते ओबीसीचे नेते त्यांना घरी बसील या दोन कामाबद्दल मात्र त्यांना मार्क द्यावा लागते शंभर टक्के द्यावा लागते कारण ते खरं बोलले खरं काम केलं आता नाशिक